गांभीर्याने घेतलं, पण आम्ही मात्र माणुसकीच्या नात्याने मात्र गांभीर्याने घेतलं.
तुमची जी एक मागणी आहे का हा सरकारी खर्चातून त्यांच्यावर उपचार झाला पाहिजे, ती जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली.
नाही, ती घेतली असेल, परंतु शासनाचं प्रथम कर्तव्य आहे. एकनाथ शिंदेंनी वैयक्तिक जर घेतली असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु प्रथम कर्तव्य हे शासनाचं आहे.
तर वंचितला जाग आली, ओबीसीला जागा आली आणि तुमच्या आंदोलन असं मानता येईल का? वंचितला जाग आली पण ओबीसीला जाग नाही असं म्हणता येईल का?
वंचित जागा झालाय, ओबीसी जागा नाही झाला.
नाही नाही वंचित जागा ओबीसी सुद्धा जागा झालेला आहे आणि इथून पुढे तुम्हाला सुद्धा हे दिसतील, कारण की या शासनाच्या काळामध्ये, बीजेपीच्या शासनाच्या काळामध्ये वारंवार वंचितांवर आणि ओबीसीवर आणि बहुजनांवर अन्याय करण्याचीच कार्य
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
कैलास बोराडेला न्याय झालीच पाहिजे, आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, उरलेल्या आरोपींना अटक झालीच पाहिजे.
गृहमंत्री
अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही, अरे कोण म्हणतं करत नाही,
नाही.
याला शिवाय राहत नाही. अरे आरोपींना अटक झालीच पाहिजे, आरोपींना अटक झालीच पाहिजे, आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे.
कैलास बोराडेला न्याय मिळालाच पाहिजे, कैलास बोराडेला न्याय मिळालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अंजली दमानिया मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुर्दाबाद. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुर्दाबाद. अजित पवारचं करायचं काय? खाली मुर्दाबाद. कैलास बोराडेला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कैलास बोराडेला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. राष्ट्रवादी सरकारचं करायचं काय? खाली मुर्दाबाद.
आंदोलनामध्ये आदरणीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार हे संपूर्ण आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि या आंदोलनामध्ये आमचे मराठवाड्याचे, जिल्ह्याचे व शहराचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी आज या आंदोलनामध्ये आहे. कारण कैलास बोराडे यांच्यावर जो अन्याय झाला, खऱ्या अर्थाने त्याच्यावर ज्या साहाय्याने त्याच्या डोळ्यामध्ये ते टाकण्यात आलं, ज्या जागेच्या वादावरून हे प्रकरण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि जागेचा जो वाद आहे खऱ्या अर्थानं त्याला न्याय मिळाला पाहिजे. एका ओबीसी कार्यकर्ता, व्हीजेएनटीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी तो एक गरीब शेतकरी कुटुंबातील आहे आणि त्याच्यावर असा अमानुषपणे जे अत्याचार होतो त्या अत्याचाराला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, म्हणून हे आंदोलन या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येतं.
काय वाटतंय यामध्ये सरकार खास करून गृहमंत्री अपयशी ठरतायत महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात?
शंभर टक्के अपयशी आहे सरकार या ठिकाणी. आपण बघतो एका बाजूला एका याला न्याय दिला जातो. आजही परभणीमधल्या सुगना सूर्यवंशीला न्याय मिळालेला नाही आहे, तर आपण बघू शकता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या विरोधात खूप आंदोलनं करण्यात आली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सुगना सूर्यवंशी याचे प्रकरण हाताळत आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे.
बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, दोघांची तारीख सारखी आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल झाली, परभणीच्या प्रकरणात अजून पुढे धक्का जे जैशी ते परिस्थिती आहे. कसं बघता या दोन्ही घटनेकडे आपण?
कारण चारशे त्या ठिकाणी प्रशासनाने पोलिसांना त्या ठिकाणी पाठराखी करण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासन, गृहमंत्री या ठिकाणी करत आहेत. गृहमंत्री एका बाजूने बघतात की त्या ठिकाणी त्याचा जो मृत्यू झाला श्वासाच्या झाला असं त्या ठिकाणी सांगतात, परंतु जे पी एम रिपोर्ट आहे त्यामध्ये स्पष्ट आहे की त्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे.
भोकरदन प्रकरणामध्ये ज्यांनी मारहाण केली ते एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि उपमुख्यमंत्री त्या त्यांच्या उपचाराचा खर्च उचलतात. या घटनेकडे कसं बघायचं?
ते ऑलरेडी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्या ठिकाणी त्यांची दहशत आहे त्या परिसरामध्ये, त्या भागामध्ये, म्हणून या ठिकाणी अशा गोरगरिबावर अन्याय होत आहे आणि त्याला मुख्यमंत्री असेल किंवा प्रशासन त्या ठिकाणी त्याला पाठीराखेपणा करत आहे, म्हणून या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी आंदोलन होत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे एक पदाधिकारी म्हणून सरकारला काय अल्टिमेट देणार?
या ठिकाणी या जो आंदोलनाचा मागणी एवढंच आव्हान करेल तर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि त्या बोराडेला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांच्या माध्यमातून जो आदेश निघाल वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
या इकडे या ना.
क्राइम हो ही नहीं रहा।
माजी जिल्हाध्यक्ष.
आप राज्य भर की स्थिति देख लीजिए, महिलाओं पर अत्याचार हो रहा है। धनगर समाज के एक लड़के को मंदिर में घुसने की वजह से मारा जाता है। इंसानियत के साथ जो तो खिलवाड़ है और राज्य भर में इसी तरह क्राइम बढ़ता जा रहा है। अकोला के अंदर एक बच्ची गायब हो जाती है और उसका ऊपर जो है तो कोई कार्रवाई करने वाला नहीं होता। वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ताओं को वहां पर पहुंचकर हंगामा करना पड़ता है, उसके बाद वो केस रजिस्टर होता है। इसी तरह पूना के अंदर जो है तो रेप हो जाता है, इसी तरह बीड़ के अंदर एक बच्चे को मारा जाता है और इसी तरह जो है तो जालना में एक बच्चे को जो है तो सिर्फ इसलिए आप मारते हैं कि वो।